नमस्कार, मी शिर्डीतून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. देशातलं एक प्रमुख देवस्थान असा शिर्डीच्या साई संस्थांचा लौकिक आहे. खरं म्हणजे यापूर्वी श्रीमंत देवस्थान असा उल्लेख केला जायचा. आता मी जाणीवपूर्वक महत्त्वाचं देवस्थान असा उल्लेख करतो आहे. मी महत्त्वाचं देवस्थान का म्हणतो आहे आणि श्रीमंत देवस्थान का म्हणत नाही याचा उल्लेख पुढे येईल. तर या साई संस्थांनी आजपासून ब्रेक दर्शन नावाची नवी दर्शन व्यवस्था सुरू केली. ब्रेक दर्शन व्यवस्था ही जर तिरुपती देवस्थानची कॉपी असेल, कारण साई संस्थान बऱ्यापैकी तिरुपतीला फॉलो करायला बघतं, ते त्यांना जमत नाही हा भाग वेगळा, पण ती जर तिरुपतीची कॉपी असेल तर तिरुपतीने ब्रेक दर्शन व्यवस्था सुरू करून आपल्या तिजोरीत कोट्यवधी रुपयांची भर घातलेली आहे. त्यांचं ब्रेक दर्शनाचा दर आहे 10,000 रुपये आणि साई संस्थांच्या ब्रेक दर्शनासाठी कुठलंही शुल्क आकारण्यात आलेलं नाही. हे ब्रेक दर्शन मोफत आहे. म्हणजेच ब्रेक दर्शन व्यवस्था सुरू करताना साई संस्थांनी आपल्या उत्पन्न वाढीचा कुठलाही विचार केलेला नाही आणि साई संस्थांसमोर उत्पन्न वाढीचं फार मोठं आव्हान उभं आहे. उत्पन्न वाढीचं आव्हान स्वीकारण्याऐवजी मोफत ब्रेक दर्शन नावाची आणखी एक नवी दर्शन व्यवस्था सुरू केलेली आहे. सकाळी 9 ते 10, दुपारी 2:30 ते 3:30 आणि रात्री 8 ते 8:30 यावेळेस हे ब्रेक दर्शन सुरू राहील. ब्रेक दर्शनचा अर्थ आहे कुणाच्या तरी शिफारसीवरून केलं जाणारं दर्शन, पण दुर्दैव असं की ते सुद्धा मोफत असणार आहे. परंतु जे 200 रुपये घेऊन सशुल्क दर्शन आहे, सामान्य भाविकांना ज्यांना 200 रुपये घेऊन शुल्क भरून तातडीचं दर्शन घ्यायचं आहे त्यांचं दर्शन व्यवस्था अबाधित राहणार आहे. ही त्यातले त्यात जमेची बाजू. आता बघा, हे ब्रेक दर्शन जे साईराम करतात म्हणजे व्यक्तिगत लाभासाठी साईबाबाचं VIP लोकांना, धनाढ्य लोकांना दर्शन घडून आणणे, त्या बदल्यात स्वतःचा काहीतरी लाभ करून घेणे, याला शिर्डीमध्ये साईराम म्हणतात. असा साईराम करणारी 5-25 मंडळी आणि दिवसभर जो सरकारी अधिकाऱ्यांचा, कर्मचाऱ्यांचा, त्यांच्या तथाकथित अधिकाऱ्यांच्या पाहुण्यांचा राबता असतो, असे 5-25 जण, यामुळे साई संस्थांच्या PROवर ताण येतो, म्हणून ही ब्रेक दर्शन व्यवस्था सुरू केलेली आहे. आता बघा, जर ही ब्रेक दर्शन व्यवस्था सुरू करणार आजपासून सुरू झालेली असेल तर तिजोरीत रुपयाची भर नाही, मात्र ही जी काही मुठभर मंडळी आहे साईराम करणारी, यांना काही काळ, दिवसातल्या काही काळ या ब्रेक दर्शनमुळे साईरामला ब्रेक लागू शकतो. या पलीकडे या ब्रेक दर्शनची कुठलीही फलनिष्पत्ती नाही. उत्पन्न वाढीचा त्यात तर बिलकुल ब्रेक दर्शन व्यवस्था सुरू ठेवताना उत्पन्न वाढीचा कुठलाही विचार केलेला नाही. साई संस्थांची सध्याची अवस्था काय आहे, आर्थिक परिस्थिती काय आहे, तर साई संस्थांचा वार्षिक खर्च आहे सुमारे 500 कोटी रुपये आणि निव्वळ दानपेटीमध्ये जे उत्पन्न जमा होतं ते आहे 511 कोटी रुपये. म्हणजे 11 कोटी रुपये म्हणजे याचा अर्थ असा आहे जेमतेम तोंड मिळवणी होते आहे. ज्या 2-2.5 हजार कोटी रुपयांच्या ठेवी आहे, 2700-2800 कोटी रुपयांच्या त्या आता झाल्या असतील, त्यातून जे 200-250 कोटी, 250-275 कोटी ढोबळमानाने जे काही व्याज मिळतं त्यामुळे थोडंसं आर्थिक स्थैर्य साई संस्थांना आहे. जर या ठेवी ज्या आहेत या 2-2.5 हजार कोटी रुपयांच्या त्या जर विकास प्रकल्पाकरता भाविकांसाठी वापरल्या तर साई संस्थांना दैनंदिन कारभार करणं मुश्किल होईल. मी पुन्हा एकदा वाक्य उच्चारतो, जर हे 250 कोटी रुपयांचं ठेवीवरच्या व्याजाचं उत्पन्न बंद झालं तर साई संस्थांना दैनंदिन कारभार करणं आर्थिकदृष्ट्या ताणाचं होईल, मुश्किल होईल. साई संस्थांपुढे आव्हान उत्पन्न वाढीचं आहे. साई संस्थांपुढे आव्हान वारेमाप सुरू जिथे जिथे अधिक खर्च सुरू आहे त्याला ब्रेक लावण्याचा आहे. खर्चाला ब्रेक लावणं, उत्पन्न वाढ करणं किंवा उत्पन्न वाढ करणं, खर्चाला ब्रेक लावणं, याऐवजी ब्रेक दर्शन नावाची नवी व्यवस्था साई संस्थांनी समोर आणलेली आहे. तिचा साई संस्थांना कुठलाही फायदा होणार नाही, कारण त्यात उत्पन्न वाढीचा कुठलाही विचार करण्यात आलेला नाही. ब्रेक दर्शननी साईरामला काही काळापुरता दिवसातल्या त्या पण ब्रेक लागेल या पलीकडे त्याची फलनिष्पत्ती नाही. या नव्या ब्रेक दर्शन बाबत मी जी आपणास माहिती दिली, जे त्याचं विश्लेषण केलं ते आपणास आवडलं असेल तर माझं Takke Tonpe हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.